नमस्कार सर्वांचं Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आजची रेसिपी युनिक असणार आहे. तर आज मी करणार आहे चिकाची वडी. तर याच्यासाठी ब्लॉग पूर्ण बघा सर्वांनी. तर मस्तपैकी खिसून घ्यायचं आहे आपल्याला, जो मी वाफवून घेतलेला आहे चीक, तर तो आता मी खिसून घेणार आहे पटापट. तर बघू शकता इथेच एवढं झालं, अजून एवढंच आहे करायचं मला. तर चीक खिसताना जरा जपून बरं का, कारण का माझ्या नकाला बघा पूर्ण खिसणीमध्ये नखच गेलं. तर जरा व्यवस्थित तुम्ही पण करा. आणि कोणाकोणाला चिकाची बर्फी आवडते हे पण नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. आणि माझे ब्लॉग व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करा. आणि डेली ब्लॉग शॉर्ट व्हिडिओ असतात, तर नक्की Shwetajeet vlogला सर्वांनी सपोर्ट करा. आणि चिकाची वडी ज्यांना ज्यांना आवडते त्यांनी तर नक्की कमेंट करा. आता बघूया काय होतंय, कारण का खूप सारं आहे. बघू शकता इथे मोठा टोप मी घेतलाय. आमच्याकडे टोप बोलतात, तिकडे सतेल बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात नक्की सांगा. तर एक किलो मी साखर घेतलंय या चिका चिकात मिक्स करण्यासाठी, कारण का चिकाच्या लाडू करताना व्यवस्थित मोजमाप वगैरे लागतं. तर त्यात मिस्टेक झाली ना तर बर्फी पण होत नाही, लाडू पण होत नाही, फक्त चुरा होतं. मग तो तसाच खायला लागतं वाटीमध्ये घेऊन. तर तसं नाही, तर आपल्याला व्यवस्थित करायचं आहे. तर बघूया आता कसं काय काय होतंय. याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि कोणाकोणाला रिटर्न मी विचारते चिकी आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तर आता मिक्स करून घेतला आणि गॅस मी चालू केलेला आहे. तर आपल्याला मस्त हा शिजवून घ्यायचा आहे. ब्राऊन कलर येईपर्यंत थोडा, म्हणजे ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला मस्त शिजवून घ्यायचं आहे, नाहीतर मग कच्चा कच्चा असा असताना तसं लागतं. त्यामुळे व्यवस्थित सर्व एवढं मिश्रण आहे ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता साखर मिक्स केलं आहे ना, त्यामुळे आता पाक तयार व्हायला लागला आहे. तर ते आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खूप छान लागतं, मला तर खूप आवडते बर्फी. आणि फर्स्ट टाइम एवढ्या जास्त ह्याची मी करणार आहे.
हंसते हंसते कट जाए रस्ते, जिंदगी यूं ही चलती रहे. खुशी मिले या गम बदलेंगे ना हम, दुनिया चाहे बदलती रहे. हंसते हंसते कट जाए रस्ते, जिंदगी यूं ही चलती रहे. खुशी मिले या गम बदलेंगे ना हम, दुनिया.
तर माझ्याकडे वेलची होती थोडी, तर मी ती टाकणार आहे. तुमच्याकडे ड्रायफ्रूट वगैरे काय असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि याने काय होतं तर फ्लेवरमध्ये चेंज होतं आणि खरंच खूप छान लागतं. तर तुमच्याकडं असेल तसं तुम्ही त्यात यूज करून हे करू शकता किंवा काहीच नसेल तरी चालते. खूप छान होतं ही बर्फी. खूप मेहनत घ्यावी लागते ही रेसिपी बनवण्यासाठी. चुकून जर एखादा जर मोजमाप कमी झाला ना तर मग मिस्टेक होते, मग याचे लाडू पण नाही, चिक्की पण नाही आणि मग चुरानच खावं लागतं. तर बघूया आपली रेसिपी कशी होते. तर खूप मेहनत घ्यावी लागते आणि ज्यांना कोणाला येते त्याने पण सांगा, ज्यांनी कोणी रेसिपी केली असेल त्यांनी. तर मी पण फर्स्ट टाईम एवढा जास्त चिकाची करणार आहे, त्यामुळे माझा अंदाज बघूया कसं होतंय ते. तर आता थापून तर घेतले, मस्त बसल्यात खरं. तर आता बघूया आपल्या वड्या होतील की नाही. तर त्याच्यानंतर एखादा पदार्थ बनवताना खूप भांडी निघतात आणि ती आवरले नाही तर खूप पसारा वाढत जातं. त्यामुळे आता हे सर्व थापून घेतल्यात आणि थोडीच भांडी निघाली तर ती पण आता आवरून घेणार आहे पटापट. तर रेसिपी बनवली, थोडीफार भांडी निघाली होती ती पण आवरून घेतली, किचन कट्टा वगैरे क्लीन करून घेतला, कारण का परत मग पसारा वाढत जातं. त्यामुळे तुम्हाला पण अशी सवय आहे का पटापट आवरायची, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझे व्लॉग तुम्हाला आवडत असतील तर नक्की Shwetajeet vlogला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपली बर्फी तर झाली नाही, लाडू तर करूया. तर लाडू एकदम एक नंबर झालेत, बघू शकताय ते. आणि या सर्वांनी लाडू खायला, बर्फीचे चिकाचे लाडू खायला नक्की या. आणि Shwetajeet vlogमध्ये नवनवीन व्हिडिओ वगैरे येत असतात रोजच्या, तर नक्की त्या व्हिडिओ सर्वांनी बघा आणि आवडत असतील तर कमेंट, लाईक, शेअर पण करा जास्तीत जास्त.
तर सर्व हे लाडू मी छान असे वळून घेणार आहे, कारण का काय होतं माहिती आहे का, ते पाक आहे ना ते फुलल्यानंतर लाडू थोडे सैल होतात, त्यामुळे परत रिटर्न एकदा मी ते आता डब्यात ठेवलेले रिटर्न परातीत पसरून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपले बरेचसे शंभर प्लस लाडू झालेले आहेत चिकाचे लाडू. आणि मी गावी जाणार आहे माझ्या माहेरी, त्यामुळे तिकडे खूप आवडतात, त्यामुळे तिकडे घेऊन जाणार आहे. आणि खरंच खूप छान वाटलं, रेसिपी परफेक्ट जमली, वडी झाली नाही पण लाडू तरी व्यवस्थित झाले. तर इथे तयार आहेत आपले चिकाचे लाडू.